नमस्कार शहर उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या एक महिन्याभरापासून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रचार केला विशेष विशेषमध्ये आंबेडकरी समूहातील चळवळीतले सर्व कार्यकर्ते आम्ही दशरथ भाऊ कसबे असतील अजित गायकवाड असतील अजित गादेकर असतील चौकशी कसबे असतील प्रवीण कांबळे असतील शशिकांत बापू कांबळे असतील लोकप्रिय नगरसेवक आपले नारायण बसुडे असतील आणि आंबेडकरी चळवळीचा भडाडीचा नेता म्हणजे पिंटू उर्फा आप्पासाहेब डावरे यांनीसुद्धा या ठिकाणी फार मोठं योगदान पिंटू डावरे यांचं आहे तर या भागातील सर्व आंबेडकरी चळवळीमधील त्यामध्ये त्या असेल अंबाराय अबूवस्ती भागातील लखन भंडारे असतील त्यानंतर आपले चर, पर्थरे पर्थरे सर फडतरे सर असतील या सर्व लोकांनी श्री सरोगोड असेल जेवढे जेवढे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी या भा या विजयामध्ये विजयकुमार देशमुख यांच्या आणि रात्र दिवस यांना निवडून आणण्यासाठी आंबेडकरी समूह यांच्या पाठींबा थांबण्यासाठी या प्रत्येक कार्यकर्त्यांनी विशेष या ठिकाणी आम्ही निवेदन केलं होतं त्या निवेदनाचं या ठिकाणी आज मालकाला जे काय तीस हजारचा लीड या ठिकाणी मिळालेला आहे आकड्यावरती तर मला वाटतं की एक पन्नास हजारपेक्षा जास्त लीड विजयकुमार देशमुख मालकांना या ठिकाणी मिळेल असं या ठिकाणी मला सांगतो आणि सर्व आंबेडकरी समूहांचं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो की आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही मतदान केला ते विकासाच्या बाजूने तुम्ही येण्याचा जो निर्धार केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो